कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आज आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रदेश काँग्रेस सरचिटणीस आणि जिल्हा निरीक्षक संजय बालुगडे यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. कार्यकर्त्यांनी आंदोलनातून सक्रिय राहावं असं आवाहन काँग्रेस गटनेते सतेज पाटील यांनी केले. जनसंपर्क वाढवण्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीनं काम करण्याची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसच्या संघटनात्मक बळकटीसाठी आज काँग्रेस कमिटी इथं आढावा बैठक झाली. प्रदेश काँग्रेस सरचिटणीस आणि कोल्हापूर जिल्हा निरीक्षक संजय बालुगडे यांच्या उपस्थितीत आणि काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला संजय बालुगडे यांची जिल्हा निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं. यावेळी सतेज पाटील यांनी काँग्रेसचा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी आंदोलनातून सक्रिय राहण्याचं आवाहन केलं. तसंच येत्या काळात संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध जनसंपर्क वाढवण्यावर भर द्यावा असंही ते म्हणाले. बैठकीला काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर विक्रम जरग, माजी नगरसेवक मधुकर नामाणे, प्रतापसिंह जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आघाडीच्या सरलाताई पाटील, भारती पवार यांच्यासह शेतकरी आणि माजी सैनिक संघटनांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. काँग्रेसनं आगामी काळात संघटन मजबूत करण्यासाठी अधिक सक्रिय राहण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.